नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे जगदंबे संदर्भातली. जगदंबेच्या चरणी हजारो भाविक लीन. कोटमगावला रमेशगिरी महाराजांच्या हस्ते घटस्थापना, हजारांवर भाविक बसले घटी. जगदंबा मातेच्या भूतलावरील 51 शक्तिपीठापैकी एक असलेले व भाविकांचे श्रद्धास्थान असलेले कोटमगाव येथील जगदंबा माता मंदिरात सोमवार 22 दिनांक रोजी सकाळी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन महाराज यांचे शिष्य कोपरगाव येथील बेट येथील रमेशगिरी महाराज व अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी घटस्थापना झाली. पहिल्याच दिवशी हजारो भाविक जगदंबा मातेच्या चरणी लीन झाले असून पहाटेपासूनच येवला ते कोटमगाव रस्ता भाविकांच्या गर्दीने फुलून गेला आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
देवाकडे काय आपण मागतो? सगळ्यांना आनंदात ठेवा, सुखी ठेवा. जी काही संकट राज्यावरती, देशावरती आहे ती दूर करण्यासाठी जे आहे सगळ्यांना शक्ती द्या, युक्ती द्या, बुद्धी द्या. आणि विशेषतः येवला, नाशिक ही जी आहेत ही पवित्र स्थानं आहेत आणि या ठिकाणी जे आहे काही चुकीच्या गोष्टी घडू नये यासाठी सगळ्यांना बुद्धी द्या. पावसाळ्यामुळे जे आहे अनेक ठिकाणी खूप आमच्या शेतकरी बांधवांना त्रास झाला, प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याच्यामधून सावरण्याची त्यांना शक्ती द्या. काही ना काही कारणामुळे आमचे काही गरीब बांधव जे आहेत आत्महत्या करतात, त्यापासून त्यांना प्रवृत्त करा, धीर द्या आणि असे काही दुःखद प्रसंग येणार नाही यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या. ही मागणी. आता असं आहे ना की सगळ्याच पक्षामध्ये काही काही जे आहे आमदार किंवा काही काही मंत्री त्या अशा रीतीने वागत असतील, पण या सगळ्यांसाठीच तो संदेश आहे असं मला वाटतं की त्यांनी आपापले मतदारसंघ सांभाळले पाहिजे, जिल्हा सांभाळला पाहिजे, इतर काही सामाजिक काम असेल ते सुद्धा सांभाळलं पाहिजे.
आणि ते म्हणतात त्याप्रमाणे मंत्रालयाच्या पलीकडे जाऊन जे आहे सामान्य लोकांमध्ये जे आहे मिसळून त्यांच्याशी संपर्क ठेवला पाहिजे. हा संदेश जो आहे तो सगळ्यांसाठी असं मला वाटतं.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.